नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज बुरकोडी फाटीवरती आहे. दिनांक 30 जुलै 2024 रोजी भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे आणि 31 तारखेला आदत बैल मैदान आहे. तर त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रवी फडके, मैदानाचे आयोजक संजूबाबा दंडे आहेत, आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर आहेत, त्याचबरोबर समीर भाई चव्हाण आहेत आपले नेरचे, जगदाळे साहेब आहेत आणि त्यांचे सहकारी. एकंदरीत जाणून घेऊ उद्याच परवा दिवशी जे मैदान आहे तर त्या मैदानासंदर्भात आयोजकांचा फोन आला की आपल्याला एक बाईट टाकायची, त्यासाठी आलेलो आहे. एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे, कसं कसं आयोजन नियोजन केले. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
आप्पा, परवा दिवशी आता 30 तारखेला मंगळवारी ओपनचं मैदान आहे आणि 31 ला आदतच आहे. तर पहिलं महत्वाचं नोंदणी संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना 30 तारखेच्या मैदानासाठी ओपनसाठी?
सर्वप्रथम सर्व बैलगाडीवाल्यांना एक आव्हान असेल की आयोजकांनी ज्या पद्धतीने ऑनलाईन नोंदणी ठेवलेली आहे उद्या 4 वाजेपर्यंत, तर कसल्याही परिस्थितीत सर्वांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्या. त्यामुळे आयोजकांना लॉट पाडणं सोपं जाईल आणि मैदान हे 30 तारखेला गट टू फायनल हे उजेडासकट मैदान होईल. आता पावसाचं वातावरण असतं पूर्णपणे. आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये फलटणचं एक मैदान आयोजित केलं होतं 29 तारखेला आणि 30 तारखेला खटावचं मैदान आयोजित केलेलं ओपनचं. पण फलटणचं मैदान हे पावसाअभावी कॅन्सल झाल्यामुळं आता पूर्णपणे ह्या मैदानावरती भिस्त राहिलेली आहे. त्यामुळे ह्या मैदानाच्या गाड्यांची नोंद ही जास्त होऊ नये ह्यासाठी आयोजक ही तत्पर आहेत की बाबा त्यांच्या ज्या पद्धतीने फाट्या आहेत तेवढेच त्या इथं बैलगाड्यांची नोंद होणार आहे. तरी सर्वांनी ज्या पहिले नोंद होईल त्यांनाच ग्राह्य धरलं जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी उद्या 4 वाजायच्या आत ऑनलाईन नोंद ही पूर्णपणे करून घ्यावी. ही आयोजकांच्या वतीने आणि अखिल बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो.
नक्कीच. आप्पा, 30 तारखेला ओपन आहे आणि 31 ला आदत आहे, तर आदतची पण नोंद आत्ताच सगळे होणार आहे का ऑनलाईन?
हो हो, टोटल उद्या 4 वाजेपर्यंत ओपन आणि आदत दोन्हींची नोंद ही उद्या 4 वाजेपर्यंत घेतली जाणार आहे.
दोन्ही मैदानाची तर बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. महत्वाची सूचना की जे ऑनलाईन करायचे राहिले बैलगाडी मालक त्यांनी ऑनलाईन नोंद करून घ्या. बॅनर सोडलेले आहेत, त्यांना नंबरवर फोन करा आणि आपल्या गाड्यांची नोंद करा. उद्या 4 वाजेपर्यंत नोंद ऑनलाईन नोंद चालू राहणार आहे. बरं आप्पा, आता महत्वाचं काय होतंय, लॉट किंवा नोंदणी 4 पर्यंत आहे. पुढचे अपडेट काय दिले जाणार आहे बैलगाडी मालकांना, काय सांगाल?
एक आहे, आता पहिल्यांदा ह्या ओपन मैदानासाठी 7 बक्षिसं होती. आता आम्ही आयोजकांशी चर्चा करून आयोजकांनी 2 बक्षिसं वाढवायची तयारी दर्शवलेली. इथं 9 गाड्या नीट पळू शकतात, 11 फाट्या आहेत, दोन्ही बाजूला एक एक फाटी सोडून त्यांनी 9 सेमी हे होणार, 9 9 81 म्हणजे 810 गाड्याच्या वर एकही गाडी नोंद घेतली जाणार नाही.
त्याच्यामुळे उद्या 4 वाजेच्या अगोदर जरी 2 वाजता जरी 810 गाड्या नोंद झाल्या किंवा आज जरी संध्याकाळी 810 नोंद झाल्या तरी सुद्धा त्याच्यावर एकही गाडी नोंद घेतली जाणार नाही आणि 810 गाड्याची नोंद पूर्ण झाली की लगेच लॉट पाडले जाणार.
नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकांना विनंती राहील, जे नाव नोंदणी आप्पा करायचे राहिलेत त्यांनी करून घेतली तर माझ्या मते बरं पडेल.
नाही नाही, करूनच घ्या. कोणालाही इथं लहान आणि मोठा बघितलं जाणार नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी ऑनलाईन नोंद ही पूर्ण करून घ्या. उद्या 4 वाजेपर्यंत आयोजकांनी टायमिंग दिलं, त्याच्या अगोदर आपली नोंद करून घ्या. त्याच्या अगोदर आता काय झालेलं आहे, आता ऑनलाईन नोंद वाढलेली आहे त्यांची. फलटणचं मैदान कॅन्सल झाल्यामुळं इकडे सगळ्या हे झालंय, तर त्याच्यामुळं शक्यतो आजच त्यांची नोंद पूर्ण पण होईल.
नक्कीच.
पण त्यांची नोंद पूर्ण व्हायच्या अगोदर जे येतील त्यांचीच नोंद घेतली जाणार, बाकी कोणाची नोंद घेतली जाणार.
नक्कीच. बाप्पा, हे आता ओपन साठी सांगितलं तुम्ही, आदतला पण सेमच का?
सेमच सेमच, काही फरक नाही.
दोन्ही
दोन्हींना नियम पण सेम, अटी पण सेम, सर्व सेम राहणार.
आणि ऑनलाईन संदर्भात पण सेमच आहे.
हा हो हो, सगळं सेम असणार.
तर बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. आयोजकांनी सांगितलं, आप्पांनी सुद्धा सांगितलं, आयोजकांचं आप्पांचं बोलणं झालं की उद्या 4 वाजेपर्यंत नोंद घेतली जाणार आहे. जर 2 वाजता, 1 वाजता, भले 12 वाजता जरी नोंद पूर्ण झाली आप्पा, तरी लॉट उद्याच निघणार.
उद्याच निघणार. 810 गाड्या नोंद झाली त्यांची की ते अपडेट देतील आणि लगेच लॉट काढले जातील.
त्यामुळे बैलगाडी
लॉट काढण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी इथं उपस्थित राहतील, त्यांच्या समोर लॉट काढले जातील.
तरी बैल नक्कीच मित्रांनो, महत्वाचे अपडेट आहेत. ज्यांना नोंद करायची राहिली त्यांनी नोंद करा. जसं 810 गाडी त्यांना ती 9 फाट्या येत्या. आप्पांचं बोलणं झालं कमिटीच्या आयोजकांसोबत, आप्पा सविस्तर बोलले की मैदान कसं कसं काय काय बाबा किती फाट्या आहेत. त्याच्यावरती निर्णय झालेला आहे की 810 गाड्याच्या वर एकही गाडी घेतली जाणार नाही. आणि चुकून जर तुम्ही नोंद करायचा राहिला तर त्यात परत आयोजक काय करणार, त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकर नोंद करून घ्या. मित्रांनो, आपल्यासोबत आता आयोजक आहेत संजय भाऊ दंडे. आयोजकांच्याकडून जाणून घेऊ काय काय रूपरेषा आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय आता आप्पांचं तुमचं बोलणं झालं, आप्पांनी बऱ्यापैकी सविस्तर माहिती दिली आहे बैलगाडी मालकांना. एक आयोजक म्हणून काय सांगाल?
हो, जी आपण जी आता जी म्हणजे माहिती जी दिली त्यात कुठलाही कसलाही बदल होणार नाही. आज संध्याकाळी जरी 9 वाजेपर्यंत, आज संध्याकाळी जरी 810 गाडी आपण सांगितलेल्या पद्धतीनं 810 गाडी नोंद जर झाली तरी उद्याच्याला आम्ही तुम्हाला कमिटी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला बोलवून त्यांच्या समोरच लॉट जाहीर करणार.
नक्कीच. बरं, आता आजचे काय अपडेट, काय पावसाचे काय अपडेट आजचे?
पावसाचे काय नाही, इथं आता तुम्ही आलाय, तुम्ही जाऊ शकताय तिथं फाटीकडे व्हिडिओ करून तुम्ही लोकांना दावू शकता की बाबा मैदान बाबा पळाय कसं आहे काय आहे. किती जरी पाऊस मोठा पडला तरी ह्या फाटीला कुठलाही अडथळा नाही.
म्हणजे बैलाला कुठलाही त्रास होणार नाही अशी ही महाराष्ट्रात म्हणजे फाटी आहे.
नक्कीच. संजू भाऊ, का आता आपल्याला उद्या, कारण मैदान तुमचं 30 तारखेला आहे, त्यामुळे उद्या अपडेट दिली जाणार का पावसाची?
हो हो, उद्याच्याला 4 वाजता एक अपडेट दिली जाणार.
नक्कीच.
आता ती फलटणचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे, पावसाच्या अभावी कॅन्सल झाल्यामुळे आता इकडं म्हणजे नोंदीला प्रमाण वाढत गेलंय. तरी माझी एक बैलगाडी मालकांना एक विनंती राहील की तुम्ही होता होईल एवढं लवकर नोंद करा. आप्पांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने 810 गाडी नोंद घेणार. परत मग कोण जरी आला माझा जवळचा लांबचा, मी ह्याचा त्याचा, तर कुणाचंही ऐकलं जाणार नाही. 810च्या वर गाडी नोंद केली जाणार नाही.
नक्कीच.
फक्त
आता चालू मुलाखतीमध्ये आपण जरा थांबलेलो, काय कोणाचा फोन आला, काय झालं?
ती पोरांचा फोन आला होता की 505 गाडी नोंद झाली आहे आतापर्यंत, आता राहिली फक्त 305च गाडी आपल्याला बाकी. तर त्या बैलगाडी मालकांना एक विनंती आहे माझी, होता होईल एवढं लवकर 503 गाडी नोंद करून घ्या. 810च्या वर गाडी मी नोंद घेतली जाणार नाही. आपण ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीनं तुम्हाला उद्याच्याला दुपारी 4 वाजता अपडेट पावसाची आणि लॉटची उद्याच्याला 4 वाजता क्लिअर मिळेल तुम्हाला.
नक्कीच. मित्रांनो, आता आपण जरा फोन आल्यामुळे मध्ये थांबलेलो, तर त्या आपण त्यांचं फोन आला की 500 प्लस नोंद झाली. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती राहिला, ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून लॉट उद्या जाहीर झाले तुम्हालाही त्रास नाही, आयोजकांनाही नाही, बैलगाडी मालकांनाही समजतं की नक्की आपण कुठल्या गटात किती वेळ असावं आहे, किती वाजेपर्यंत मैदानात पोहोचलं पाहिजे. त्यामुळं राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करा. आता आपल्यासोबत खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फडके आहेत. रविभाऊ नमस्कार.
हा नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदाना संदर्भात, कारण आता पावसाचं पण वातावरण आहे, फाटीच एकंदरीत आणि फाटी संदर्भात ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व बैलगाडी मालकांना माझं एवढंच सांगणं आहे की आता चालू पावसाळ्याचे दिवस आहेत. चालू पावसामध्ये आता फक्त एवढंच मैदान असं आहे, तुम्ही इकडे कॅमेरा दावू शकता की भर रिमझिम जरी पाऊस चालू असेल तरीही इथं बैलांना पळाय कोणताही अडथळा नाही. आणि पुढं थांबायला सुद्धा तुम्ही फाटी धावू शकता, पुढं थांबाय तिकडे कॅमेऱ्यावर तिकडं थांबायला सुद्धा काही बैल घसरल वगैरे असे काही सुद्धा अडचण नाही. तरी सर्व बैलगाडी मालकांनी टोटल आयोजकाच्या म्हणण्याप्रमाणे 810 गाडी नोंद झाल्यानंतर 810 गाडी नोंद झाल्यानंतर लॉट पाडण्यात येणार आहेत आणि ते लॉट अखिल भारतीय संघटनेच्या सर्वांच्या समोर पाडण्यात येणार आहेत.
तरी आतापर्यंत आत्ता जेवढं मी ऐकलं की 503च्या आसपास काहीतरी नोंद झालेली आहे.
505.
हा, तर बाकीच्या राहिलेल्या गाडी 305 ते 310 गाडी मालक जे राहिलेत त्यांच्या नशिबात इथं पळायचं, त्यांनी जास्तीत जास्त आता जेवढ्या लवकर लवकर नोंद करता येईल तेवढी करा. आणि 810 गाडीचा कोटा पूर्ण झाला की आम्ही अखिल भारतीय संघटनेचे का पदाधिकारी सदस्य येऊन सगळ्यासमोर लॉट पाडून कोणत्याही बैलगाडी मालकाला खेळायला कोणती अडचण येणार नाही. त्यांना आदल्या दिवशी लॉट समजतील, सकाळ लवकर येऊन अड्ड्यात लवकर जा, लवकर येऊन खेळता येईल. आता नोंद करून घ्या ना. आता तुम्हाला उद्या 4 वाजेपर्यंत नोंदीची मुदत आहे. आता जरी 2 तासात जरी राहिली 300 350 गाडी नोंद झाली तरी ते जर 810 गाडी नोंद झाली तर लॉट आयोजक आताही पाडू शकतो. त्यामुळे जेवढी गाडी मालक नोंद करायची राहिलेत त्यांनी आता लगेच नोंद करून घ्यावी, एवढी मी फक्त सर्व बैलगाडी मालकाला सांगतो. आणि येथे पळायला काहीच अडचण नाही. पुन्हा एकदा डबल सांगतो की आज पावसाचं काहीच इथं अडचण नाही. उद्या 4 वाजेपर्यंत पावसासमोर अपडेट दिलं जाईल आणि जरी पावसात रिमझिम असेल तरीही मैदानात पळाय कोणतीही अडचण नाही. चारी बाजूनच बघा, मागं फाट्या सुद्धा बघा, कुठल्याही बैल मालकाला पळाय अडचण नाही, एवढं सांगतो.
मित्रांनो, काय बैलगाडी मालक सुद्धा आहेत, समीर भाई आहेत आपले नेरचे. भैया नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही कसं काय इथं आलाला?
आलेलो होता कारण की आपला बैल उद्याच्या मैदानाला फलटणच्या पळणार होता, पण पावसाच्या वातावरणामुळे फलटणचं मैदान कॅन्सल झालं. मग 30 तारखेला संजू भाऊंचं मैदान होतं बुरकोडी फाटीवरती खटावचं, तर ते बैल तिथं पळवाय आणण्यासाठी मी मैदान बघायला आलो. मैदान बघायला आलो तर इथं आमची खटावची तालुका कमिटी होती, मैदानाचे आयोजक होते, तुम्ही सर्वजण होता, तुमची बाईट चालू होती. मग मी इथे येऊन थांबलो. पहिल्यांदा रान बघितलं पळायला, तर रान अतिशय चांगलं आहे. 15 फुटाची फाटीला मध्ये अंतर आहे आणि पूर्णपणे कटनाची फाटी आहे. पाऊस जरी आला तरी काय अडचण येणार नाही. आणि जेवढी फाटी आहे 950 फुटाची, तेवढा 950 फूट बैलांना थांबाय पुढे जागा आहे. कुठल्याही प्रकारचा कुठल्याही बैलाला इजा होणार नाही. आणि पाऊस जरी झाला तरी हे मैदान 100% पळायसारखं आहे.
म्हणजे थोडक्यात भैया मथुर इथं दिसणार का आम्हाला 30 तारखेला?
हा, 100%. आता उद्याचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे 100% बैल 3 तारखेला 30 तारखेला पळायला दिसेल.
नक्कीच मित्रांनो, तर आपल्यासोबत आयोजक आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर आप्पांनी चांगल्या प्रकारे बैलगाडी मालकांना माहिती दिली, आयोजकांनी सांगितले, अध्यक्षांनी दिली आणि एक बैलगाडी मालक म्हणून स्वतः बाई आलेले बघायला, बाई यांनी बैलगाडी मालकांसाठी एक सूचना दिली. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून उद्या जरी दुपारच्या आत नोंद पूर्ण झाली तर उद्या संध्याकाळी म्हणजे लॉट जाहीर होतील, जेणेकरून तुम्हाला अडचण नाही. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती, ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा आणि पुढील अपडेट आपल्याला पावसाची आणि लॉटची उद्या कळवलीच जाईल. आदत आणि ओपन दोन्ही नाव नोंदणी चालू आहेत, त्यामुळे दोन्ही उद्याच्या उद्या करून घ्यावी ही विनंती राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
चांगलं.